नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. कल्याण लोकसभा मतदारसंघात उद्धव ठाकरे गटाने वैशाली दरेकर यांची उमेदवारी घोषित केली. वैशाली दरेकर या पूर्वाश्रमीच्या मनसे सैनिक असून त्यांनी मनसेच्या तिकिटावर दोन हजार नऊ मध्ये कल्याण लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत अनंत परांजपे, वसंतराव खरे यांसारखे दिग्गज उमेदवार असतानाही वैशालीताईंनी एक लाखापेक्षा जास्त मतं मिळवली होती. दोन हजार सतरामध्ये पक्षांतर्गत गटबाजीला कंटाळून वैशाली दरेकर मनसेला सोडचिठ्ठी देऊन पुन्हा स्वगृही परतल्या. कल्याणमध्ये गेल्या दोन्ही निवडणुकीत अखंड शिवसेनेचे उमेदवार आणि एकनाथ शिंदेंचे पुत्र shrikant shinde निवडून येत आहेत. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि शिंदे गटाच्या पहिल्या आठ उमेदवारांची नावं जाहीर झाली तेव्हा सर्वांना अपेक्षा होती की श्रीकांत शिंदेंचं नाव जाहीर होईल, परंतु अजूनपर्यंत shrikant shinde यांचं नाव जाहीर झालं नाही. भाजपने कल्याणवर हक्क सांगितला असं बोललं जात असलं तरीही eknath shinde आपल्या मुलाचा मतदारसंघ भाजपसाठी सोडतील असं वाटत नाही. तरीही ठाकरे गटाने उमेदवार जाहीर करून पहिली बाजी मारली ही वस्तुस्थिती आहे. eknath shinde शिवसेनेत बंड करून चाळीस आमदारांसह बाहेर पडले. devendra fadnvis यांच्या मदतीने त्यांनी सरकार स्थापन केलं. तेव्हापासून उद्धव ठाकरे गट eknath shinde आणि त्यांच्या समर्थक आमदार खासदारांना गद्दारी केली, गद्दारांना गाडून टाकू, कोथळा बाहेर काढू अशी लाखोळी वाहत आहेत. aaditya thackeray तर कोणतीही पोटनिवडणूक नसताना, लोकसभा विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या नसताना eknath shinde आणि त्यांच्या समर्थकांना सकाळ दुपार संध्याकाळ आव्हान देत फिरत होते की माझ्या विरुद्ध निवडणूक लढवा आणि जिंकून दाखवा. आता लोकसभा निवडणुकीसाठी नामांकन भरण्याची मुदत दोन ते तीन दिवसांवर आली असताना आणि एकनाथ शिंदेंचं नाक कापण्याची संधी असताना स्वतःही श्रीकांत शिंदेंच्या विरोधात निवडणूक लढवत नाहीत आणि त्यांच्या विरोधात पक्षातील दुसरा कोणताही तगडा उमेदवारही देत नाहीत. ठाकरे गटाला खरोखरच श्रीकांत शिंदेंचा पराभव करायचा असता तर aaditya thackeray नाही तरी किमान सुषमा अंधारे किंवा केदार दिघे यांना रणांगणात उतरवलं असतं तर निवडणूक चुरशीची तरी झाली असती. परंतु जाहीर सभांमधून आव्हान देणं आणि प्रत्यक्ष निवडणुकीच्या आखाड्यात उतरणं यातला फरक आता तरी आदित्य ठाकरेंना कळला असेल का, अशी चर्चा कल्याणच्या परिसरात आता पाहायला मिळते.